हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने 9.5 इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं हे सांगितलेलं आहे. तर फक्त 9.5 इंचाच्या बाहीचं कटिंग न करता तुम्हाला प्रत्येक साईजनुसार तसेच उंचीनुसार बाहीचं परफेक्ट मेजरमेंट कसं घ्यायचं याचं डिटेल चार्ट मी पुढे शेअर केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही मापाची bahi कटिंग करता येईल.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने 9.5 इंचाच्या बाहीचं अगदी परफेक्ट कटिंग सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या पद्धतीने जर तुम्ही बाहीचं कटिंग केलं तर तुमची bahi आहे ती परफेक्टच येणार आहे. त्याचबरोबर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला बाहीसाठी जी परफेक्ट मापे लागतात तसेच बाहीसाठी आपल्याला जो फॉर्म्युला लागतो ते अगदी डिटेलमध्ये तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर इथे बघू शकता राजाराणी कोचिंग पद्धतीने हा डायग्रॅम तुम्ही पाहू शकता. तर आज आपण बघणार आहोत 34 साईजसाठी 9.5 इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर इथे बघू शकता राजाराणी कोचिंग पद्धतीने तुम्हाला इथे बाहीचा मुंडा खोली चार्ट इथे दिलेला आहे. तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घ्यायचा आहे. तर एका साईडला छाती दिलेली आहे आणि एका साईडला मुंडा खोली किती घ्यायची आहे छातीनुसार ते डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. करून कोणत्याही छातीची bahi आली तर तुम्हाला कॅप हाईटसाठी प्रॉब्लेम येणार नाही. आणि इकडे बघू शकता दुसऱ्या साईडला तुम्हाला बाहीचा डायग्रॅम दिलेला आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला bahi चार्ट दिलेला आहे. बघा, बाहीची उंची जर 3 इंच असेल तर तुम्हाला मुंडा खोली 1.5 इंच घ्यायची आहे, 4 इंच असेल तर 2 इंच घ्यायची आहे, बाहीची उंची 5 इंच असेल तर 2.5 इंच घ्यायची आहे कॅप हाईट, तसेच 6 इंच असेल तर 3 किंवा 3.5 इंच घ्यायची आहे आणि 6 इंचापेक्षा जास्त जर उंची असेल तर तुम्हाला 3.5 इंचच कॅप हाईट घ्यायची आहे. तसेच बाही रुंदीसाठी तुम्हाला हा फॉर्म्युला वापरायचा आहे, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच मायनस 2 इंच करायचा आहे. आणि bahi रुंदीसाठी मात्र इथे फॉर्म्युला दिलेला आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या डिटेल लक्षात येणार आहे. तर इथे बघा या bahi रुंदीच्या फॉर्म्युलानुसार मी तुम्हाला इथे छातीनुसार रुंदी काढून दिलेली आहे. बघा, याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. जे तुम्हाला साईजनुसार जर छातीचं बाहीचं कटिंग करायचं असेल तर हा चार्ट बघितला की तुम्हाला कोणता फॉर्म्युला वापरायची गरज पडणार नाही. तर याचा पण तुम्ही व्यवस्थित स्क्रीनशॉट मारून घ्या. बघा, मी झूम करून दाखवत आहे. तर लगेचच या मापानुसार तुम्ही बाहीची रुंदी डोळे झाकून टाकायची आहे आणि बाहीचं मार्किंग करायला सुरुवात करायची. म्हणजे अगदी सोपं तुम्हाला करून सांगितलेलं आहे मैत्रिणींनो, एवढं सोपं तुम्हाला क्लासमध्ये पण कोणी शिकवणार नाही. चला तर मग आता डायरेक्ट कापडावरती आपण याचं ड्राफ्टिंग बघूया. तर इथे 4 पदरी मी कापड घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. तर इथे बाहीची मापे बघा, बाहीची उंची आहे 9.5 इंच, आरमोल आहे 7.5 इंच, दंडघेर 5 इंच घेतलेला आहे, छाती आहे 34 इंच, त्याचा चौथा भाग आलेला आहे 8.5 इंच. तर आता काय करायचं आहे बघा, आपल्याला बाहीचं व्यवस्थित मार्किंग करताना आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची आहे मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगते. तर सर्वात अगोदर इथे बघा मी 4 फोल्ड करून कापड घेतलेला आहे, व्यवस्थित 4 पदरी कापड घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे. आता वरच्या साईडने मी सरळ एक लाईन आखून घेतलेली आहे.
आता तिथून खाली आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर इथे तुमची जेवढी उंची असेल त्याच्यात 1 इंच तुम्हाला प्लस करायचं आहे. तर बघा मी 9.5 इंच उंची आहे तर 1 इंच प्लस करून 10.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. या पद्धतीने उंचीचं मार्किंग आहे ते मी करून घेतलेलं आहे. 1 इंच तुम्हाला प्लस करायचं आहे उंचीमध्ये शिलाई मार्जिनसाठी. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. तर बघा 9.5 इंच उंची आहे तर मी 10.5 इंचावरती मार्किंग केलं. ठीक आहे, तर आता आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. तर बाहीच्या रुंदीसाठी आपण काय फॉर्म्युला बघितलेला होता, छातीचा चौथा भाग करायचा आहे, त्याच्यात आपल्याला 1.5 इंच प्लस करायचा आहे आणि -2 इंच करायचं आहे. ठीक आहे, तर इथे बघू शकता तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. छाती आपली किती आहे 34 इंच, तर त्याला चौथा भाग त्याचा आलेला आहे 8.5 इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचं आहे. तर इथे या पद्धतीने जर तुम्हाला कॅल्क्युलेट करता येत नसेल तर तुम्ही असं कॅल्क्युलेटरवरती करू शकता. 34 भागिले 4 बरोबर आलं 8.5 इंच, प्लस 1.5 इंच केलं तर आलं 10 इंच आणि त्याच्यातून आपल्याला 2 इंच मायनस करायचं आहे. तर किती आलेलं आहे आपली बाहीची रुंदी 8 इंच आपल्याला भेटलेली आहे. तर प्रत्येक साईजसाठी तुम्हाला हा फॉर्म्युला वापरायचा आहे आणि तुम्हाला बाहीची रुंदी भेटणार आहे. तर मी तुम्हाला तुमचं काम सोपं करून दिलेलं आहे. हा फॉर्म्युला वापरून मी तुम्हाला सर्व साईजची रुंदी इथे बघितला असेल तुम्ही पाठीमागे मी तुम्हाला काढून दाखवलेली आहे. तर ती रुंदीचा फॉर्म्युला आहे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला अगदी सोपं जाणार आहे बाहीचं कटिंग करायला. ठीक आहे, तर इथे दुसरं पण मी उदाहरण दिलेलं आहे. समजा 36 साईज असेल तर तुम्ही बाहीची रुंदी कशी काढणार, तर 36चा चौथा भागाला 9 इंच, त्याच्यात 1.5 इंच प्लस केलं तर आलं 10.5 इंच, त्यातून 2 इंच वजा केलं तर आलं 8.5 इंच. तर या पद्धतीने तुम्हाला बाहीचा फॉर्म्युला वापरायचा आहे. ठीक आहे, म्हणजे बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो की बाहीची रुंदी किती घ्यायची म्हणजे बाही आपली कमी पडणार नाही, तर हा प्रॉब्लेम तुमचा इथे सॉल्व्ह होणार आहे. चला तर मग आपली बाहीची रुंदी किती आलेली आहे, 8 इंच आलेली आहे. 34 साईजसाठी बघू शकता फॉर्म्युला वापरून आपली रुंदी आलेली आहे 8 इंच. इथपर्यंत समजलं? आणि समजलं नसेल तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की विचारत चला, मी अजून तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. तर इथे बघा रुंदीची लाईन आहे ती मी आखून घेतली. इथपर्यंत आपली रुंदी आलेली आहे 8 इंच. तर आता या रुंदीवरतीच आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर बघा कॅप हाईट आपल्याला उंचीनुसार किती घ्यायची याचा पण मी चार्ट दिलेला आहे. तर आपली इथे बघू शकता उंची किती आहे 9.5 इंच. तर आपली 6 इंचापेक्षा जास्त उंची असेल तर आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे 3.5 इंच. तर आपली उंची बघू शकता 9.5 इंच आहे, तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंचावरती. तर इथे मी कॅप हाईटचं मार्किंग करून घेते.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला अगदी सोपं करून मी सांगत आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही बाहीचं कटिंग केलं तर bahi तुमची कुठेच कमी पडणार नाही. अगदी प्रोफेशनल पद्धतीने मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे डेली. तर इथे बघू शकता कॅप हाईटची मी लाईन आहे ती आखून घेतली आणि ही पद्धत आहे ती राजाराणी कोचिंग पद्धतीने आहे, त्याच्यामुळे bahi कमी पडण्याचा प्रश्नच येणार नाही मैत्रिणींनो. एकदम एकदम परफेक्ट bahi बसते. तर इथे बघा बंद बाजूकडून आता आपल्याला बॅक पार्टच्या मुंड्यासाठी शेप देण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा 1 इंचावरती मी बंद बाजूकडून मार्किंग केलं आणि आता इथून कोपऱ्यातून आपल्याला इथपर्यंत अशी लाईन आखून घ्यायची आहे. 1 इंचाचं मार्किंग केलं आहे तिथपर्यंत नाही, आपल्याला बंद बाजूकडून पर्यंत इथे लाईन आखून घ्यायची आहे अशी कोपऱ्यापर्यंत बघा. ठीक आहे, परत एकदा मी सांगत आहे. आणि आता इथून पुढे आपल्याला 1.5 इंच कंपल्सरी सगळ्यांसाठी मार्किंग करायचं आहे आपल्याला. हे आपलं याच्यामध्येच इन्क्लूड असतं शिलाई मार्जिन 1.5 इंचाचं आणि हे 1 इंचाचं मार्किंग पण आपल्याला कंपल्सरी सर्व साईजसाठी करायचं आहे बंद बाजूकडून. आलं लक्षात? बंद बाजूकडून 1 इंच आणि आतल्या साईडला 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन येणार आहे. आणि आता शिलाई मार्जिनपासून खाली 0.25 इंच कंपल्सरी सगळ्यासाठी घ्यायचं आहे. अगदी फिक्स मेजरमेंट आहे, जर प्रॅक्टिस केली तर तुमची सर्व मापे एकदम परफेक्ट लक्षात राहणार आहेत. तर आता काय करायचं, या तिरक्या रेषेचा मध्य करायचा आणि तिथे एक मार्किंग करून घ्यायचं मध्यावरती. आणि मध्यावरती मार्किंग केलं की तिथून खाली आपल्याला अर्धा इंचावरती लगेचच मार्किंग करून घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी. ठीक आहे, तर लगेचच मी ते अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतलं. तर आता बाहीचा शेप कसा द्यायचा बघा, डायरेक्ट मला हाताने आकार देता येऊ शकतो परफेक्ट, पण तुमच्या लक्षात येणार नाही म्हणून मी स्केलच्या सहाय्याने तुम्हाला मी दाखवत आहे. हा 1 इंचाचा पॉईंट, हा मिडलचा पॉईंट आणि हा 0.25 इंचाचा पॉईंट जोडत आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे बघा. आता स्केलच्या सहाय्याने बघा कशा पद्धतीने मी हा मिडलपर्यंत 1 इंचापासून शेप आहे तो जोडून घेतला मध्यापर्यंत बघा. नंतर स्केल मी पलटवून घेतली आणि 0.25 इंचाचा जो शेप पॉईंट दिलेला आहे आपण तिथपर्यंत हा शेप आपल्याला परफेक्ट देऊन घ्यायचा आहे. हाताने पण अगदी सहज देता येऊ शकतो, पण बऱ्याच मैत्रिणींच्या लक्षात येणार नाही म्हणून मी या पद्धतीने व्यवस्थित देऊन दाखवते. अगदी स्केलच्या साहाय्याने परफेक्ट आपला आकार आहे तो येणार आहे. तर बघा इथपर्यंत हा आकार आहे तो मी जोडून घेतला. 1 इंचापासून 1 इंचापासून घेतला, नंतर मध्यावरती हा पॉईंट जोडलेला आहे आणि तिथून खाली 0.25 इंचापर्यंत मी तो आकार आहे तो पाठीमागच्या मुंड्याचा देऊन घेतलेला आहे, बघू शकता. आता काय करायचं आहे, पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी आपल्याला अर्धा इंचावरती बंद बाजूकडून मार्किंग करायचं. तर इथे मी मार्किंग करून घेतलं अर्धा इंचावरती. तर अर्धा इंचाचा हा पॉईंट आणि इथला आपण अर्धा इंचाचा पॉईंट दिलेला आहे तो पॉईंट जोडत मिडलमधला आणि इथला 0.25 इंचाचा पॉईंट जोडत पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे बघा. तर स्केल आपण सेम त्याच पद्धतीने ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित.
तर बघा अर्धा इंचाचा पॉईंट आणि खालचा जो अर्धा इंचाचा पॉईंट आहे मिडलमधला तो एक मी जोडून घेतला आणि इथे स्केल पलटवून घेतली आणि जो पाव इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथं असं स्केल प्रॉपर ठेवत मी या पद्धतीने खोलगट असा शेप देऊन घेतलेला आहे, कारण की पुढच्या बाजूचा शेप आहे तो थोडासा आपला खोलगट असतो. या पद्धतीने बघा सुंदर असा आपला बाहीचा शेप किती परफेक्ट आलेला आहे बघू शकता. तर परफेक्ट मेजरमेंट घेऊन तुम्ही बाहीचा आकार जर व्यवस्थित दिला तर तुमची bahi कमी पडण्याचा प्रश्नच येणार नाही मैत्रिणींनो. तसेच तुमच्या बाहीला कुठेही घोळ आणि चुन्या पडण्याचा पण प्रश्न येणार नाही. एकदम मापे व्यवस्थित असल्यामुळे bahi परफेक्टच बसते. ठीक आहे, तर ते हा बॅक साईडचा मुंडा असणार आहे आणि हा फ्रंट पार्टचा मुंडा असणार आहे. तुमच्या लक्षात येण्यासाठी मी इथे व्यवस्थित लिहून घेतलं. इथपर्यंत तुम्हाला समजलं. ठीक आहे, आणि इथे आता खालच्या साईडला जेवढा मुंडा असेल तुमचा 5 इंच 5.5 इंच त्याच्यावरती मार्किंग करायचं आणि त्याच्यापुढे 1.5 इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 1.5 इंचच घ्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. 1.5 इंच इनफ होतं आपल्याला. आणि इथे बघा आता आपण आतल्या साईडलाच 1.5 इंच शिलाई मार्जिन आपलं इन्क्लूड असतं याच्यामध्येच, तर हे जोडून घेऊया आपण शिलाई मार्जिनचे पॉईंट या पद्धतीने. तर असं परफेक्ट मेजरमेंट घेतलं तर आपली bahi कुठे कमी जास्त होत नाही आणि घातल्यानंतर पण परफेक्ट बसते मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही bahi रुंदी परफेक्ट आल्यामुळे व्यवस्थित त्याच्यामध्येच आपलं बाहीचं ड्राफ्टिंग किती परफेक्ट आलेलं आहे. तसेच बाहीचा आकार पण तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर आलेला आहे. तर काहीसुद्धा अवघड नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे. जर प्रॅक्टिस जर तुम्ही केली तर तुम्ही अगदी डोळे झाकून या पद्धतीने कटिंग करणार आहात आणि कधीच तुमची bahi कमी पडणार नाही. आणि इथे बघू शकता आर्महोल मी मोजला तर बरोबर 7.5 इंच परफेक्ट आलेला आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. मी जेवढं सोपं करून सांगता येईल तेवढं तुमच्यासाठी सोपं करून सांगत असते मैत्रिणींनो. आणि कोणताही पॉईंट मी याच्यात मिस होऊन देत नाही. तुमची bahi कटिंग केल्यानंतर परफेक्टच बसणार आहे. नक्की एकदा ट्राय करा. तर बघा पाठीमागच्या मुंडा अगोदर मी इथे कट करून घेतला. तर बाहीचा शेप तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि आता bahi मी तुम्हाला सरळ करून दाखवते. ओपन करायची आहे या पद्धतीने. दोन्हीही स्लीव्ज मी तुम्हाला एकसाथ कट करून दाखवलेले आहेत. आता या साईडचा फ्रंट मुंडा आपल्याला कट करायचा आहे. तर बघा हा खोलगट भाग आहे तो आपला पुढचा भाग आहे आणि या साईडचा आपला हा बॅक पार्ट असणार आहे. ठीक आहे, तर आपलं अगदी परफेक्ट असं तुम्हाला सर्व पॉईंट मी व्यवस्थित लक्षात घेऊन शेअर केलेला आहे.
म्हणजे बाहीची रुंदी किती घ्यायची, बाहीची कॅप हाईट किती घ्यायची उंचीनुसार, छातीनुसार तुम्ही रुंदीचा फॉर्म्युला कसा काढायचा. आता याच्यात तुमचा कोणताच पॉईंट राहिलेला नाही, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही मापाची छातीची bahi अगदी परफेक्टच कटिंग करणार आहात. ठीक आहे, तर इथे बघा bahi आपली फिटिंग केल्यानंतर या पद्धतीने दिसणार आहे अगदी परफेक्ट आणि कुठेही तुम्हाला बाहीचा प्रॉब्लेम येणार नाही. मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये bahi कशी स्टिच करायची हे पण सांगितलेलं आहे. पाठीमागचे व्हिडिओ नक्की एकदा ट्राय बघत चला, माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि भरपूर व्हिडिओ माझे व्हायरल पण गेलेले आहेत आणि फीडबॅक पण खूप छान दिलेले आहेत मैत्रिणींनी. तर इथे बघू शकता मी मेन कापडावरती 4 फोल्डमध्ये घडी घालून या पद्धतीने बाहीचं कटिंग करून घेतलं आणि याच बाहीवरती आता मी सुंदर अशी डिझाईन तुम्हाला कशी करायची हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता फक्त मी तुम्हाला बाहीची मापे कशी घ्यायची, बाहीची रुंदी कशी टाकायची, बाहीला कॅप हाईट किती घ्यायची उंचीनुसार, हे सगळं डिटेल या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही अगदी कोणत्याही मापाची bahi डोळे झाकून कटिंग करायला शिकणार आहात. ठीक आहे, तर मैत्रिणींनो चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपचा एक नवीन ऑप्शन येत आहे, तर ते पॉईंट्स पण द्यायला विसरू नका, त्याच्यावरती मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते. आणि माझ्या गृहिणी स्पेशल सर्व काही या फेसबुक पेजला पण नक्की फॉलो करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती हवा आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.